नमस्कार. आता अक्षय हा सगळ्यांसमोर I love you Rama, I love you Rama असं सारखं म्हणत असतो. आता मालविकाला कळून चुकलेलं असतं की अक्षयचं खरं प्रेम रमावरच आहे. त्यामुळे आता अक्षयने जरी माझ्याशी लग्न केलं तरी काही उपयोग होणार नाही, कारण तो माझ्यावर रमासारखं कधी प्रेम करूच शकत नाही. आता मालविका रागाने तिथून निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी येऊन अक्षयला म्हणते, अक्षय मला तुझ्याशी बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, बोल ना. अक्षय, खरोखर सांगू, मला ना तुझ्याशी लग्न करायची अजिबात इच्छा नाही आहे, पण या इरावती आत्याने सांगितलं म्हणून मी तुझ्याशी लग्न करायला तयार झाली आहे, कारण इरावती आत्याला तुला आणि रमाला वेगळं करायचं आहे, तिला कायमचं या घरातून घालवायचं आहे, म्हणून ती तुझं आणि माझं लग्न करून द्यायला एवढी घाई करत आहे. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय? तेव्हा मालविका म्हणते, हो. अरे सात वर्षापूर्वी रमा हे घर सोडून का गेली, तुझ्या मुलीला सोडून का गेली, याचा कधी विचार केलायस का तू? याचं सगळं मूळ कारण ही इरावती आत्या आहे. इरावती आत्याने रमाला धमकी दिली होती, जर तू तुझ्या बाळाला आणि अक्षयला सोडून नाही गेलीस तर ती घरातल्यांना एक एक करून सगळ्यांना मारून टाकेल. आपल्या घरातल्यांचा जीव वाचावा, आपल्या घरातल्यांना काही होऊ नये म्हणून या भीतीपोटी रमा तुला आणि तुझ्या मुलीला सोडून गेली, ते फक्त आणि फक्त या घराच्या काळजीपोटी. आता एवढं मोठं सत्य ऐकून अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते. अक्षय म्हणतो, तुला कसं माहीत हे? ती म्हणते, मी इरावती आत्याला विचारलं, रमा आणि अक्षयचं एवढं प्रेम होतं, मग रमा अक्षयला का सोडून गेली? तेव्हा इरावती आत्याने मला सांगितलं, मी तिला अशी अशी धमकी दिली म्हणूनच ती हे घर सोडून निघून गेली. आता अक्षयच्या तळपायची आग मस्तकात जाते. अक्षय म्हणतो, आत्याने असं केलं, आत्या असं कसं करू शकते? मी विश्वाससुद्धा ठेवू शकत नाही, कारण आत्या असं वागेल. सात वर्ष तिने आम्हाला सांभाळलं आहे, माझ्या मुलीला सांभाळलं आहे. तेव्हा लगेच मालविका म्हणते, स्वार्थापोटी ती सूड उगवायला आली आहे अक्षय, तिला ही सगळी प्रॉपर्टी हडप करायची आहे. आता अक्षय म्हणतो, नाही, मी असं होऊच देणार नाही. मी इरावती आत्याचं स्वप्न कधीही पुरं होऊ देणार नाही आणि मी माझ्या रमाला माझ्यापासून कधीच लांब होऊ देणार नाही. आता इरावती आत्या प्लॅन करते, मी प्लॅन करू शकत नाही. आता इरावती आत्याचा डाव तिच्यावरच कसा उलटवतो ना तेच बघ. मालविका म्हणते, पण मला वाटतंय अक्षय, आपण हे नाटक असंच चालू ठेवूया. जर तिला कळलं ना मी तुला हे सगळं सत्य सांगितलं आहे तर तिची ती माझी वाट लावेल, माझा जीव घ्यायला पण मागे पुढे बघणार नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो बरोबर बोलतेस मालविका तू. आपण हे नाटक असंच चालू ठेवूया आणि इरावती आत्याला चांगलेच तिच्या नांग्या ठेचूया, तिचे चांगलेच भारा वाजूया. तेव्हा लगेच मालविका आणि अक्षय एकमेकांच्या हातात हात देतात. आता अक्षय इरावतीच्या चांगल्याच नांग्या ठेचणार आहे आणि इरावतीला चांगला धडा शिकवणार आहे. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.